नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीचे कायमस्वरूपी वास्तव्य घरात राहावे म्हणून कामदा एकादशीला करा शंखपूजा. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. भगवान महाविष्णूंच्या हातातील अनेक आयुधांमध्ये शंखाला स्थान मिळाले आहे. त्यामुळे त्याचे महत्त्व वाढले आणि साहजिकच त्याचा पूजेतला मानही वाढला. शंख रणवाद्य म्हणून गौरवले गेले. मंगलकार्यातही शंखध्वनी केल्याशिवाय कार्य पूर्ण होत नाही, एवढे शंखाला महत्त्व मिळाले. ते का, कशामुळे हे जाणून घ्या. विष्णूंनी हाती शंख घेतला त्याची कथा. त्वपुरा सागरोत्पन्नः विष्णुना विधृते करे असतः सर्वदेवानां पांचजन्य नमोस्तुते. समुद्रमंथनातून पांचजन्य नावाच्या शुभ्र शंखाची उत्पत्ती झाली असे म्हणतात. विष्णू पुराणानुसार माता लक्ष्मी ही समुद्र राजाची कन्या असून शंख तिचा भाऊ होय. म्हणूनच असेही मानले जाते की जेथे शंख आहे तेथे लक्ष्मीचे निवासस्थान असते. म्हणून भगवान विष्णूंनी आपल्या हातात शंख धारण केला. धर्मशास्त्रातील शंखाचे महत्त्व. हिंदू धर्मशास्त्र अभ्यासक सुधा धामणकर शंखाचे महत्त्व आणि त्याची महती सांगताना म्हणतात, हिंदूंच्या देवळात देवाच्या मूर्तीच्या डाव्या हाताला शंख ठेवतात. देवता पूजनाच्या आधी शंखाची पूजा केली जाते. हिंदू धर्माचे एक प्रतीक म्हणजे देवाजवळचा शंख. सर्व मंगलकार्यात शंखनाद करणे पवित्र मानले जाते. युद्धारंभी रणवाद्य म्हणूनही मोठमोठ्याने शंखाचा आवाज काढतात. भगवद्गीतेत याचा उल्लेख आला आहे. भगवद्गीतेत याचा उल्लेख येतो. लहान मुलाची प्रकृती सुधारण्यासाठी, त्याचे आयुष्य वाढवण्यासाठी पूर्वी मुलांच्या दंडावर शंख मंत्रसंस्कार करून बांधत असत. शंखभस्म आयुर्वेदात मोलाचे औषध ठरले आहे. शंख शब्दाची उत्पत्ती श ख नती अशी. शंख शब्दाची फोड कोशाकार करतात. जो कल्याण निर्माण करतो, दारिद्र्य घालवतो शंख. मंदिरामधून देवतांना जागे करण्याचा उपचार म्हणून मंद शंख नाद पूर्वी करीत. शंखामध्ये पाणी किंवा दूध घेऊन ते देवावर शिंपडतात, स्नान घालतात. देवतांचे तीर्थ घेऊन गंगा अंगावर घेतली या पवित्र भावनेने मस्तकावर उडवतात. देवीला शंखिनी म्हणतात. देवीला शंख आवडतो म्हणून तिनेही आपल्या अन्य आयुधांबरोबर शंखही धारण केला आहे. देवीने अनेक युद्धांमध्ये दैत्यासुराचा वध करताना शंख फुंकून युद्धाची सुरुवात केली म्हणून तिला शंखिनी म्हणतात. शंखाचे पौराणिक व ऐतिहासिक महत्त्व. महाभारतात युद्धाच्या वेळी भगवान श्रीकृष्णांजवळ पांचजन्य शंख होता, तर अर्जुनाजवळ देवदत्त आणि भीमाजवळ पौंड्रक नावाचा मोठा असा शंख होता. युधिष्ठिराजवळ अनंत विजय, नकुलकडे सुघोष आणि सहदेवाकडे मणिपुष्पक शंख होता. यापैकी एका शंखाचा आवाज करून युद्धाची सुरुवात केली जायची. भारताच्या पुरातन इतिहास कालात शंख हे एक राष्ट्रीय नादवाद्य होते. मांगल्याचे प्रतीक होते. आपल्याकडील रत्नशास्त्रात फिक्कट गुलाबी रंग, गोलसर, स्वच्छ, चकचकीत, सुंदर शंख हा रत्न मानतात. उजवा शंख व डावा शंख असे शंखात प्रकार आहेत. ते उजवीकडे व डावीकडे वळलेले असतात. उजवा शंख दुर्मिळ व पुण्यप्रद समजतात. शंख असतो तेथे विष्णू आणि देवी लक्ष्मीचे वास्तव्य असते अशी हिंदूंची धारणा आहे. म्हणून विष्णुपूजेत शंखपूजेला महत्त्व असते. आपल्या सर्वांवरती महादेवांची, विष्णूंची, लक्ष्मी मातेची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.